नमस्कार मंडळी. आता आता हे काय चाललंय? भोपळा.
भोपळ्याचं भरीत.
वा, मस्त.
फोटो घ्यायचा आहे.
बघूया आता कसं करता येते.
फोटो घे. आता हे मी छान चिरून घेणार आहे.
हम्म.
हे कडक आहे. भोपळा छान आहे पण फ्रेश आहे वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. चांगला आहे. भेटेल.
भेटलं हे नशीब म्हणायचं.
हम्म. बरोबर ना? हम्म? आता हे काय?
हे भोपळ्याचं भरीत उपवासासाठी.
वा. शुद्ध तूप.
आता हे तूप घेतलं आहे थोडं, याच्यावर हे फोडणीला घालणार. तर थोडं जिरं घालते याच्यामध्ये, मग मिरची, तूप छान झालं ना गाईचं तूप, वास छान येते.
हम्म.
पाणी होतं का ते बांगड्याचं पाणी पण घालायचं. टाकलं असं. थोडं जिरं घालते, गॅस बारीक करून घेते. याच्यामध्ये
मिरच्या बस दोन एवढ्या?
हो, ह्या तिखट खूप आहेत. मिरची घालते. याच्यामध्ये भोपळा हा चांगला आता वाफेवर पाणी न घालता शिजवायचा.
हम्म.
आज सोमवार असल्यामुळे लाईट गेलेली आहे त्याच्यावरती.
आता हे पाच मिनटं जरा शिजवून घेते वाफेवरती.
हम्म. ओके.
गॅस चालू ठेवते.
शिजलं काय?
हो, छान शिजलं. शिजलं. आता याच्यामध्ये थोडं दाण्याचं कूट,
हां, थोडं टाक. हां.
नको बस इतकं जरा आहे, थोडं खोबरं, थोडी साखर
हम्म. बस. मीठ.
आणि थोडं मीठ, असं सगळं हे मिक्स करून
म्हणजे बारीक करा, बारीक कसं करणार?
आता हे शिजल्यानंतर हे सगळं मिक्स करते, एक वाफ काढणार आणि मग नंतर मग ते थोडं स्मॅश करेन आणि मग त्याच्यामध्ये दही घालेन.
हम्म. हां हां हां.
थोडं थंड झालं की मग दही घालेन.
बरं.
घेतलं आहे तसं, घेतलं, झालं स्मॅश स्मॅश.
असं पण होतंय. झालं भरीत. आता त्यात काय टाकतेस?
आता याच्यामध्ये थोडं थंड करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये दही मिक्स करून घेते मी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अशा प्रकारे भोपळ्याचं भरीत.
तयार दही वगैरे घालून मस्त असा रुतबातील घरगुती रुतबातील उपवासाचे भोपळ्याचे भरीत खाण्यासाठी सज्ज.
मस्त झालं एकदम, एक नंबर.
मस्त झाला. आता मी वाढून घेते.
ओके, झाली खिचडी.
हो, बघा कितपत वाढू तुला.
हां, थोडी उपासाच आहे ते.
एवढं केलंय कशाला मग, उपवासाचं आहे ते खायलाच केलंय.
वा वा वा, मस्त खिचडी. बस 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 बस.
बस, थोडं भरीत,
भोपळ्याचं भरीत मस्त एकदम झकास मस्त.
थोडं दही घालू का?
नको नाही नको, थोडं घाल थोडं घाल.
थोडं घालते, थोडं इथे दही. अशा प्रकारे उपवासाची तयारी झालेली आहे.
बस मस्त जास्त उपवास केल्यामुळे. धन्यवाद धन्यवाद.
तर
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.